नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला हरभरा आता सोंगणीला बस 5-6 दिवस टाईम आहे, कारण की काही ठिगळे आहे आपल्या हरभऱ्याचे हिरवेगार, तर येऊलच जाईल. पण आता या हरभऱ्याला आजच्या तारखेमध्ये 101 दिवस पूर्ण कंप्लीट होतो. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 65-60 दिवसाचा हरभरा आहे आणि जमीन उरलेली आहे, दुपारला ऊन खात आहे हरभरा, सोकल्यासारखा दिसत आहे. पाणी जर दिलं तर हरभऱ्याचे फुल जळेल का, तर या विषयावर आपण या आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडासा लंबा होऊ शकतो व्हिडिओ. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया आपण. माझा हरभरा आहे 11 तारखेला पेरलेला आहे, 11 नोव्हेंबरला. म्हणजे हरभऱ्याची पेरणी 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबरपर्यंत करा लागते शेतकरी मित्रांनो, नाही का. तर नियम आहे त्याचे हरभरा पेरणीचे. आपण जर 15 ऑक्टोबरमध्ये जर हरभरा पेरला असता तर पूर्ण थंडीचा कालावधी पूर्ण भेटला असता, नाही का. तर या हरभऱ्याला 101 दिवस झालेले आहे. तर बघा या वर्षी काय झालं, थंडीच नाही भेटली, तापमानात वाढ झाली आणि ज्यांनी काही लेट हरभरे पेरलेले आहे तर त्या हरभऱ्याला तर थंडीच नाही आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. जसा ह्या हरभरा आहे, या हरभऱ्याला थंडी कमी भेटली म्हणून या हरभऱ्याची, माझ्या हरभऱ्याची अवस्था कशी झालेली आहे, शेंड्यावरची 1-2% घाटेच नाही भरले, नाही. हे बघा, थंडी नाही भेटली. तर विषय आहे, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा आता 50% फुल आहे, ते घाटे आहे आणि जमीन उरलेली आहे, काय करा, नक्की तुम्ही पाणी द्या. कारण की तापमानात वाढ होत आहे. तापमानात जर वाढ झाली, जमिनीमधला ओलावा लवकर खिचून घेते आणि उन्हाळ्यात तर तेच परिस्थिती असते. कारण की नदी नाले नाही का, पाण्याची पातळी कमी होते. का होते? कारण की वापसा होते पाण्याचा आणि आपलं पीक तर फुलावर आहे आणि घाट्यावर आहे, नाही का. तर ओलावा तर नक्की पाहिजेच त्या पिकाला आणि हे घाटी भरायला तर पाणी द्या शेतकरी मित्रांनो. आणि पाणी केव्हा द्या, आता पहिले आपण पाणी दुपारला, सकाळला, म्हणजे 24 घंट्यामधून केव्हाही पाणी दिलं, पाण्याची अवस्था पाहून पाणी जेव्हा पिकाला लागलं तेव्हा पाणी दिलं. पण आता काय करा, पाणी तुम्ही सकाळला द्या 12 वाजेपर्यंत आणि 12च्या नंतर पाणी नका देऊ आणि संध्याकाळला पाणी द्या. उशीर लागला चालते. जर तुम्ही दुपारला भर दुपारी 12च्या नंतर 1-2 वाजता जर शिप लावली या अवस्थेत, कारण की तुमचा हरभरा शेतकरी मित्रांनो फुलावर आहे, घाट्यावर आहे, 50% फुल आहे, म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. 50%, 50% फुल आहे आणि 50% घाटी आहे. तुम्ही जर दुपारला पाणी दिलं तर फुल जडण्याची जास्त शक्यता असते. कारण की पाणी आणि दुपारची ऊन शिफ्ट झाल्यानंतर याचं बाष्पीभवन होते ना, याच्यात जर जे फुल सापडलं हिटेड वातावरणामध्ये तर फुल जडते शेतकरी मित्रांनो.
तुम्ही सकाळला आणि संध्याकाळला पाणी द्या. म्हणजे पाणी देताना ऊन नको, सावली पाहिजे, थोडंसं थंडावा पाहिजे, फुल जडणार नाही. माझा अनुभव सांगतो तुम्हाला. तर द्या पाणी, कारण की समोर ओलावा पुरणार नाही तर घाटे भरणार नाही आपले, नाही का. तर पाणी आवश्यक द्या. तर आपला हरभरा सोंगा नाही का. तर यंदा अळी काही आहे नाही शेतकरी मित्रांनो, नाही का. मला कमेंट पण आली यंदा अळी नाही आहे. फार शेतकऱ्यांच्या हरभऱ्यावर यंदा अळी नाही. माझ्या याच्यावर एखादा पर्सेंट असेल, पण असं म्हणत नाही मी अळी नाही आली आहे, पण आहे एखादा पर्सेंट अळी. पण फवारा मारा लागून शेवटचा तर अशी अळी नाही आहे. आणि दुसरी कमेंट आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला की जे काही आपलं तणकट आहे, मोहरी आहे, काही गांजर गवत आहे, याला विल्हेवाट तण nashk काय आहे, तर तण nashk नाही आहे शेतकरी मित्रांनो. तर याला तण nashk आहे नाही. जसं माझ्या शेतामध्ये तण nashk आहे, म्हणजे तणकट आलेला आहे, तर याला काय मारावं तण nashk, तर चण्यामध्ये कोणतंच तण nashk नाही आहे. आपला चणा सोंगून घ्यायचा आहे, चणा सोंगल्यानंतर हे कापकूप करून मोकळं व्हायचं आहे, नाही का. आणि दुसरी कमेंट अशी आहे शेतकरी मित्रांनो की माझा हरभरा लागवडी आहे आणि फुटवे 75 आहे, घाट्याची सिरीज आहे 8 9 10 11 पर्यंत अशी सिरीज आहे घाट्याची, आणि उतारा किती येईल बघा. यावर्षी काय झालेलं आहे शेतकरी म्हणून प्रत्येक म्हणजे माझ्यासोबत असं झालेलं आहे की वातावरणामध्ये टेम्परेचरमध्ये वाढ झालेली आहे आणि घाटे शेंड्यावरचे 1-2% भरलेले नाही आहे शेतकरी मित्रांनो. मी तुम्हाला दाखवतोच, हे बघा 1 हे 2, हे बघा, हे बघा, हे असे घाटे भरलेले नाही आहे असे. जर शेतामध्ये बारीक निरीक्षण करा, असंच जर परिस्थिती असेल म्हणजे 1-2% जर घाटे भरलेलेच नाही आहे तर उतारा कमी लागतो शेतकरी मित्रांनो. जरी तुमचा हरभरा लागवडी आहे, फुटवे भरपूर आहे आणि घाटेच मालच नाही भरला तर उतारा कसा येईल, उताराच होईल नाही जास्त, दाणे पडन का. आणि याच्यातही जर तुमचा हरभरा ठस भरलेला आहे, जरी 1-2% घाटे नाही भरलेला आणि हरभरा ठस भरलेला आहे, बाकीचे दाणे भरलेले आहे, तर कमी जास्त उतारा लागतो शेतकरी मित्रांनो.
याच्यात कसं होईल, यंदा म्हणजे थंडी भेटली नाही आहे. यंदा ज्या ज्या शेतकऱ्यांचा हरभरा ऑक्टोबर महिन्यात पेरलेला आहे, म्हणजे 10 ऑक्टोबर 11 ऑक्टोबर, त्यांना एकरी 12चा ॲव्हरेज लागलेला आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे ऑक्टोबर महिन्यातला हरभरा कोणी ज्या शेतकऱ्यांनी मला कमेंट आलेली आहे आणि काही आजूबाजू गावातले शेतकरी आणि काही गावाशेजारचे शेतकरी सांगतात की मला 12चा ॲव्हरेज लागला. इथूनच आपल्या गावापासून 10 म्हणजे 3 किलोमीटर अंतरावर गाव आहे, तर त्या गावाला एक शेतकरीची भेट झाली तर 12चा ॲव्हरेज लागला शेतकरी मित्रांनो. 12 त्रिक 36 क्विंटल 3 एकरात त्यांना चना झालेला आहे. तर बरेचसे शेतकरी सांगतात ऑक्टोबर महिन्याची पेरणी, ऑक्टोबर महिन्याची पेरणी 11-12चा 10च्या वर ॲव्हरेज आहे. तर कोण्याही शेतकऱ्यांना 10चाही ॲव्हरेज लागू शकतो नाही का. आपलं नियोजन, पाण्याचं नियोजन याचाही फरक पडतो, पण 10च्या आसपास ॲव्हरेज आहे. आणि ज्यानं जसं मी नोव्हेंबर महिन्यात पेरणी केली तर थंडी नाही सापडली तर यंदा उतारा घसरला शेतकरी मित्रांनो. जो काही आपण टार्गेट ठरवला होता तो काही यंदा नाही आहे, कारण की थंडीच नाही भेटली. 1-2% घाटे वरचे पोचट आहे, पण आपल्या हरभरा लागवडी नसन जरी सवाड आहे आणि घाटे ठच भरलेले आहे, जरी 1-2% पोचट असेल ना, घाटे भरलेले आहे, वजनदार घाटे आहे, माल चांगला आहे, तर एकदम उतारा कमी नाही येणार, काही ना काही लागणार. तर पाहूया आता 5-6 दिवसात आपला चना सोंगणीला येईन, गंजी लागेल. तर विषय होता आपला भरणीचा नाही का. 75 फुटवे आहे, लागवडी आहे, 8-9 दिवसाची सिरीज आहे, तर किती उतारा येईल. तुमचा जर सारखा हरभरा असेल, पूर्ण भरलेला आहे, गाठे पोचट नाही आहे, तर 12-13चा ॲव्हरेज लागतो शेतकरी मित्रांनो, कारण की झाडाची संख्या जास्त आहे, 75 फुटवे आहे आणि साधारण हाईटही वाढलेली असेल चेन्याची नाही का, तर 12-13चा एकरी ॲव्हरेज नक्की लागतो. आणि 1-2% जर तसे घाटे पोचट राहिले नाही, मी दाखवलेले असे हे शेंड्यावरचे घाटे जसं माझ्या हरभऱ्याला आहे, हे असे घाटे पोचट दिसते, दुरूनच दिसते. हे बघा, असे घाटे जर पोचट राहिले ना तर उतारा कमी येईल शेतकरी मित्रांनो. 9-10चाच उतारा लागतो, नाही 9-10चाच लागते, जास्त लागत नाही, कारण की चना हो ह्या लय फरक पडते याचा. तर यंदा उतारा कमी आहे, ज्यांनी म्हणजे कसं थंडीच नाही भेटली, वातावरणात एकदम हिटेड वातावरण तयार झालं. आणि ज्यांनी लेट हरभरे पेरले का नाही तर त्यांच्यासोबतही असं होईल शेतकरी मित्रांनो, पहा का नाही, कारण की हे कसे आहे रब्बी हंगामातलं पीक पाहिजे, याला ऊन पाहिजेनच नाही. आता बरेचसे शेतकरी तीळ पेरत आहे, तर तिळाला ऊन पाहिजे. जर सकाळी जर थंडी असली ना तर उगवण शक्ती कमी होते. 10च्या नंतर ऊन तपलीच पाहिजे, ऊन झोंबलीच पाहिजे, तेव्हाच ते बीजांकुर व्यवस्थित होते. म्हणजे तीळ राव भुईमुंग राव नाही का. तर अशी परिस्थिती जर असेल ना शेतकरी मित्रांनो वातावरणाची, तर उत्पादनात कमी जास्त घट येतेच नाही का.
तर कशी वाटली शेतकरी मित्रांनो ही माहिती? माझा अनुभवानुसार सांगितली. पण लेट हरभराचे ज्या शेतकऱ्यांनी लेट हरभरा पेरणी केली ना, नक्की उतारा कमी येईल शेतकरी मित्रांनो. ॲव्हरेज कमी लागतो, कारण की वाढ नाही होत, थंडी नाही आहे, उतार म्हणजे तापमान वाढत आहे. कसं घाटा कसा भरेल? घाटा भरायला थंडी पाहिजे ना, नाही? तर पाणी सकाळला द्या आणि संध्याकाळला द्या शेतकरी मित्रांनो. 1-2 दिवस उशीर होऊ शकतो, तिथला उशीर झाला 2 दिवस बोलताला काही फरक पडत नाही. कमी पाण्याचं पीक आहे चना, पण पाणी आवश्यक द्या, कारण की टेम्परेचरमध्ये वाढ आहे ना, म्हणून सांगतो. तर आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो, पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण, नाही का? माहिती कशी वाटली नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.